नेते दुसऱ्या गटात गेले तरी खोपोलीतील एकनिष्ठ कार्यकर्ते शरद पवार यांच्यासोबतच. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अतुल पाटील यांचा दावा. खोपोली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी ताकद होती. नगरपालिकेवर अनेक वर्षापासून एकहाती सत्ता होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजित पवार बाहेर पडले, त्यांच्यासोबतच रायगडचे खासदार सुनील तटकरे गेल्यामुळे तटकरे यांना मानणारे खालापूर आणि खोपोली शहरातील प्रमुख नेते आणि कार्यकर्ते अजित पवार गटात गेले. त्यामुळे शरद पवार गटात प्रमुख नेते नसल्याच्या चर्चेला उधाण आले असतानाच नेते दुसऱ्या गटात गेले तरी खोपोलीतील एकनिष्ठ कार्यकर्ते शरद पवार यांच्या सोबत असल्याचे शहराध्यक्ष अतुल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
जरी नेते मंडळी दुसऱ्या गटामध्ये गेले असले तरी पवार साहेबांवरती, शरद पवार साहेबांवरती प्रेम करणारा मोठा वर्ग खोपोली शहरामध्ये आहे. सगळे कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत आणि अगदी निष्ठेने ते काम करतायत. या ज्या लोकसभा लागलेली आहे, मावळ 3300 उमेदवार संजोग भाऊ वाघेरे यांच्यासाठी राष्ट्रवादीचे, शरद पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करतायत, एक निष्ठेने काम करतायत.
लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्या प्रचारासाठी अतुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते फिरत आहेत. निवडणुकीत निष्ठेने काम करून पक्षाची खोपोलीत किती ताकद आहे हे दाखवून देऊ, असेही पाटील यावेळी म्हणाले. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.